नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण निफ्टी 50मध्ये एक लॉटने ट्रेड केला आहे आणि ज्यामध्ये एकच कॅन्डलमध्ये आपला जो प्रॉफिट आहे 480 रुपये प्रॉफिट काढलेला आहे. यामध्ये आपण फक्त 3700 रुपयाची रिस्क घेतली होती. 74 रुपयाला बाय केला होता आणि 83 रुपयाला सेल केलेला आहे आणि अशा प्रकारे आपल्याला एक लॉट मागे 480 रुपये प्रॉफिट झालेला आहे. तर मित्रांनो, हे प्रॉफिट कशा प्रकारे झालं आहे, यामागे काय स्ट्रॅटर्जी होती, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा ट्रेड करण्यामागचा लॉजिक काय आहे आता तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. तर मित्रांनो, इथे जी 22,120ची लेवल आहे तिथून मार्केट पुट साईडला पडत होतं आणि पुट साईडला पडल्याच्या नंतर मार्केट जे आहे ते पूर्ण 21,715पर्यंत खाली पडलं आहे आणि त्या ठिकाणी मार्केट पुन्हा इथून रिट्रेस झालं आणि जे पण जितक्या ठिकाणी पडलेलं आहे मार्केट तितकं रिकवर होण्यासाठी मार्केट हळूहळू थोडं रिट्रेस करत वरती जात होतं आणि गॅप अप ओपन होत मार्केट रिकवर होत होतं आणि रिकवर होण्याच्या टाईमवरती म्हणजे इथे जी लेवल होती, ज्या लेवलच्या आसपास मार्केट पडलं होतं त्या लेवलपाशी आल्याच्या नंतर मार्केटमध्ये इथे थोडं कॉल साईडला जाण्यासाठी एक चान्स होता. मित्रांनो, मी इथे एक दोन ट्रेंड लाईन ड्रॉ केल्या होत्या आणि या दोन्ही ट्रेंड लाईनला आपल्याला ट्रेड करायचं होतं. पुट साईडला जर पुट साईडची जे ट्रेंड लाईन इथे ब्रेकआउट झाली तर पुट साईडला एंट्री घ्यायची आणि कॉल साईडला जर ट्रेंड लाईन ब्रेकआउट झाली तर कॉल साईडला एंट्री घ्यायची. तर अशा प्रकारे कॉल साईडची जी ट्रेंड लाईन होती तिथे ब्रेकआउट झाली आणि कॅन्डल खूप मोठ्या व्हॅल्यूममध्ये खूप मोठ्याला तयार झाल्या. त्यावेळेस स्पाईकमध्ये एंट्री मी घेतली नाही आणि दोन कॅन्डल ज्यावेळेस तयार झाल्या, तिसऱ्या कॅन्डलला इथे ज्यावेळेस ब्रेकआउट आला दुसऱ्या कॅन्डलला, तर मी इथे एंट्री घेतली आणि ताबडतोब इथे वरच्या साईडला जो कॅन्डलची क्लोजिंग होती तिथे मी एक्झिट केलेला आहे. तर मित्रांनो, हा प्रीमियमचा चार्ट आहे निफ्टी 50 21 मार्च 2024. आज निफ्टीची एक्सपायरी पण होती. तर मित्रांनो, इथे पाहू शकता या ठिकाणी ही जी खालची रेड कलरची ट्रेंड लाईन दिसते इथे आपली 74 रुपयाला एंट्री झाली होती ज्यावेळेस तिसरी कॅन्डल ओपन झाली होती स्पाईकमध्ये आणि आपण ताबडतोब इथे वरच्या जे साईडची ट्रेंड लाईन दिसती 83 रुपयाला आपण ताबडतोब एक्झिट केलं आहे आणि अशा प्रकारे आज आपल्याला 480 रुपये प्रॉफिट झाला. तर अशा प्रकारे मित्रांनो, 3700 रुपयाची रिस्क घेऊन 480 रुपये प्रॉफिट काढलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर ऑप्शन ट्रेडिंग शिकायची असेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.